राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी, शरद पवार यांना मोठा दिलासा. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना दिलासा दिल्याची महत्त्वाची बातमी आलेली आहे. शरद पवार यांच्या या पक्षाला आणि तुतारी या चिन्हाला आता निवडणूक आयोगाने अधिकृत पक्षाचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाचे आभार मानले. कलम एकोणतीस ब यानुसार आता शरद पवार यांच्या पक्षाला देणगीसुद्धा स्वीकारता येणार आहे. तसेच सुप्रिया सुळे यांनी सांगितले की आम्हाला हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि यापुढेही विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा पक्ष अधिकृत असल्याकारणाने आता आम्ही जो लोकसभेला विजय मिळवला आहे त्यापेक्षा जास्तीत जास्त जागा जिंकणार आहोत, असंही त्यांनी सांगितलं. तसेच काही काळाने निवडणूक आयोगात जी सुनावणी चालू आहे ती सुद्धा आम्ही जिंकून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्याचं घड्याळ चिन्ह हे पुन्हा एकदा शरदचंद्र पवार यांच्याकडेच येईल अशी आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता सर्वांचं लक्ष हे विधानसभेच्या तयारीत आहे. व तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभेमध्ये कोणाची सत्ता बसेल, महाविकास आघाडी की महायुती? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.